नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
सोलापूरच्या होटगी रोड विमानतळाला डी जी सी ए आणि इतर परवाने मिळाल्यामुळे सप्टेंबर अखेरपर्यंत या विमानतळाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होण्याची शक्यता आहे. या वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन वेळा सोलापुरात आले असताना सोलापूरच्या विमानतळाचे उद्घाटन करा अशा आशयाचे आग्रहाचे पत्र सोलापूर विचार मंचतर्फे पी एम ओ कार्यालयाला पाठवलेले होते. या सामान्य नागरिकांसाठी असलेल्या उड्डाण योजनेतून ऑक्टोबरपर्यंत सुरुवातीला मुंबई, हैदराबाद, बेंगलोर या ठिकाणी विमानसेवा सुरू होईल. येथून ए टी आर प्रकाराचे बहात्तर आसनी विमानसेवा सुरू होईल. उड्डाण योजनेमध्ये पहिल्या पन्नास टक्के जागांवर सवलत दिली जाते. त्यामुळे साधारणतः दोन हजार रुपयापर्यंतच्या तिकीट दरामध्ये हा विमान प्रवास सोलापूरकरांना करता येईल. दोन हजार सतरामध्ये सुरू झालेली उड्डाण योजना दोन हजार सदतीसपर्यंत पुढे वाढवण्यात आलेली असल्यामुळे सोलापूरची विमानसेवा ही अखंड सुरू राहणार आहे.